मित्रांनो पहा, ही जी प्रश्नपत्रिका आहे ना, ही पूर्व प्राथमिक म्हणजे इयत्ता पाचवीसाठी जी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते म्हणजे स्कॉलरशिप एक्झामिनेशन, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका घेतली गेली होती फेब्रुवारी 2024मध्ये, बरोबर. तर ही जी प्रश्नपत्रिका आहे त्या परीक्षेची, जी परीक्षा 2024मध्ये फेब्रुवारी महिन्यात घेतली गेली. ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, या परीक्षेचे इंग्रजी विषयाचे जे प्रश्न आहेत ना ते आपण सोडवूया. कोणत्या विषयाचे? फक्त इंग्रजी विषयाचे. पहा, तुमच्यासमोर आहे माध्यम मराठी, तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. आपण यामध्ये तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी विषयाचे प्रश्न काय करणार आहोत, यामध्ये सोडवणार आहोत. ठीक आहे. तर पाहूया खाली या ज्या सूचना आहेत ना, ज्यावेळेस तुमच्यासमोर प्रश्नपत्रिका येते त्यावेळेस या ज्या सूचना आहेत त्या तुम्ही अतिशय काळजीपूर्वक वाचायच्या असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करत असतात ना त्यावेळेस सुद्धा आपण काय करायचं असतात, या ज्या सूचना आहेत त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या असतात. तर सेक्शन 1 तुमच्यासमोर दिसतंय या ठिकाणी पहा, सेक्शन 1 आहे आणि सेक्शन पहिला आहे इंग्लिश. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आपण घेऊया, चूज the incorrect option. म्हणजे आपल्याला यामध्ये इनकरेक्ट ऑप्शन चूज करायचं आहे. इनकरेक्ट म्हणजे काय, चुकीचं ऑप्शन. तर यापैकी चुकीचं ऑप्शन कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर पहिला ऑप्शन आहे 4:45, 4:45, 3 quarter past 4, 2 quarter past 5, 45 minutes past 4. ठीक आहे. तर यापैकी आपण जे चुकीचं ऑप्शन आहे ना ते शोधणार आहोत. तर पहा, या ठिकाणी वाजले आहेत 4:45, म्हणजे 5 वाजायला 15 मिनिटं बाकी आहेत. 4:45, क्वार्टर म्हणजे काय, तर चौथा भाग कशाचा, या घड्याळाचा, म्हणजे 60 मिनिटाचा, म्हणजेच काय तर 15 मिनिटं, 15 मिनिट बाकी आहेत. 4:45 म्हणजे 5 वाजायला एक क्वार्टर बाकी आहे, म्हणजेच एक तासाचा चौथा भाग बाकी आहे, म्हणजेच 4:45 हे बरोबर असणार आहे, बरोबर ना. 4:45 बरोबर आहे. 3 quarter past 4, past 4 म्हणजे काय, 4 वाजल्यानंतर किती क्वार्टर झालेत, 3 क्वार्टर. हा पहा, हा एक क्वार्टर, हा एक क्वार्टर आणि हा एक क्वार्टर, म्हणजे हे पण बरोबर आहे. 4 वाजून 3 क्वार्टर पूर्ण झालेले आहेत. 2 quarter past 5, 2 quarter past 5 म्हणजे 5 वाजून 2 क्वार्टर झालेले आहेत, असं आहे का? नाही आहे, 2 क्वार्टर झाले नाही आहेत. म्हणजे हे जे उत्तर आहे ना तिसरं, हे आपलं चुकीचं उत्तर आहे. म्हणजे ऑप्शन हा चुकीचा आहे, पण आपलं उत्तर काय आहे हे बरोबर आहे. आपल्याला चुकीचं निवडायला सांगितलंय ना म्हणून. आणि हे पण पहा, 45 minutes past 4 म्हणजे 4 वाजून किती मिनिटं? 45 मिनिटं. हे पण बरोबर आहे, हे पण ऑप्शन बरोबर आहे. या तिन्ही प्रकारे आपण हे घड्याळ वाचू शकतो, परंतु आपल्याला इनकरेक्ट म्हणजे चुकीचं शोधायला सांगितलं होतं आणि चुकीचं आहे ऑप्शन नंबर 3. म्हणजे आपलं बरोबर उत्तर कोणतं? ऑप्शन नंबर 3. ठीक आहे. पुढे पहा, Choose the proper punctuation mark in the end of sentence. या ठिकाणी आपल्याला जो आहे प्रॉपर पंक्च्युएशन मार्क आपल्याला निवडायचा आहे, तर तो असणार आहे हा ऑप्शन नंबर 4, एक्सक्लेमेशन मार्क. बरोबर. पुढे आहे प्रश्न क्रमांक 3, Select the correct option. We should cut our hair. ठीक आहे, आपल्याला आपली केस कशी कापायला पाहिजेत? हार्डली, टेरिबली, रिसेंटली की रेग्युलरली? तर ते ऑप्शन असणार आहे रेग्युलरली, है ना. रेग्युलरली आपण काय करायला पाहिजे? तर आपले केस कापायला पाहिजेत. आता काय आहे, प्रश्न 4 ते 5 साठी इन्स्ट्रक्शन्स आहेत. ही जी जाहिरात आहे ही वाचायची. यामध्ये आपल्याला दिलंय फ्रेश फ्रुट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहे, लो प्राईज आहे, हे आपण वाचून घ्यायचं. हेल्दी, ज्युसी, टेस्टी ही अशी जाहिरात केलेली आपल्याला दिसते. तर आपण काय करूया, हे जे प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक 4 ते 5 यासाठी ही जाहिरात आपण वाचून घेतली. तुम्ही अगदी व्यवस्थितपणे ही जाहिरात वाचून घ्यायची. आता आपण प्रश्न चौथा पाहूया. Fill in the blank with correct option. Correct option आपल्याला शोधायचं आहे. The advertisement is based on, कशावरती आधारित आहे ही ॲडव्हर्टिजमेंट? तर ती फ्रूट्स अँड मीट्सवरती आहे की वेगन अँड डायरीवरती आहे की फ्रूट्स अँड स्मूदीवरती आहे की व्हेजिटेबल अँड फ्रूट्सवरती आहे? तर आपण पाहिलं की ही जी जाहिरात आहे ना, या ठिकाणी तुम्हाला दिसतंय फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्सवरती आधारित आहे. बरोबर, इथं फ्रूट्स आहे आणि व्हेजिटेबल्स आहे, म्हणजे ही जी जाहिरात आहे फ्रूट्स अँड व्हेजिटेबलवर आधारित आहे. मग आपलं उत्तर कोणतं असणार? फ्रूट्स अँड व्हेजिटेबल म्हणजे vegetable and fruits, option number 4. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, Select the motto for the advertisement. यासाठी एक शीर्षक आपल्याला निवडायचं आहे, एक मोटो निवडायचा आहे. तर काय असणार आहे? Health is wealth, truth is gold, green and clean earth, never stop learning. तर यापैकी नाही आहे. ट्रूथ is gold, बरोबर की नाही? सत्य काय सोन्यासारखं असतं. नेव्हर स्टॉप लर्निंग म्हणजे शिकायचं कधी थांबवू नका. यानंतर ग्रीन अँड क्लीन अर्थ, हिरवी गार आणि स्वच्छ अशी धरती किंवा पृथ्वी. त्यापेक्षा सगळ्यात जास्त सुटेबल जे आहे ना ते हे असणार आहे हेल्थ is wealth, बरोबर की नाही? हेल्थ is wealth म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ना ते एक संपत्ती असतं. म्हणजे करेक्ट ऑप्शन कोणता असणार आपला? हे आहे option number 1, option number 1, health is wealth.
Choose the correct alternative for the given sentence. Hurray teacher, we want to play kho kho. यासाठी आपल्याला करेक्ट ऑप्शन निवडायचा आहे. तर फक्त एच कॅपिटल हवा की टी कॅपिटल हवा की डब्ल्यू कॅपिटल हवा की एच आणि टी कॅपिटल हवा, यापैकी कोणतं कॅपिटल असायला पाहिजे? हा एच आणि हे टी यापैकी कोणतं कॅपिटल असायला पाहिजे? तर यापैकी दोन्ही कॅपिटल असायला पाहिजे, बरोबर. कॅपिटल एच आणि कॅपिटल टी हे दोन्ही कॅपिटल असायला पाहिजेत. प्रश्न क्रमांक 7वा आहे मित्रांनो, choose the correct pair from the given alternatives. तर यापैकी जो करेक्ट ऑप्शन आहे flock of bees, bundle of children, flock of geese आणि स्वार्म ऑफ डॉग्स, यापैकी ना हे जे तीन आहेत ना हे चुकीचे आहे, बरोबर. हे असं नसतं, फ्लॉक ऑफ बीज नसतं, बंडल ऑफ चिल्ड्रन हे पण नसतं, स्वार्म ऑफ डॉग हे पण नसतं. तर करेक्ट कोणतं असणार आहे? फ्लॉक ऑफ बीज. फ्लॉकचा अर्थ होतो थवा, है ना, थवा, पक्ष्यांचा थवा, गीज है ना, हे पक्षी आहेत, पक्ष्यांचा थवा, म्हणून ऑप्शन नंबर 2 हे करेक्ट उत्तर असणार आहे. Pick out the missing colour of rainbow. हे जे कलर आहेत ना, red, orange, yellow, green, blue, आणि इथे कोणता कलर आहे तो आपल्याला शोधायचा आहे, बरोबर. अँड वॉयलेट, यापैकी जो रेनबो आहे त्यामध्ये कोणता कलर या ठिकाणी मिसिंग आहे, बरोबर. तर तो इंडिगो, पिंक, व्हाईट की पर्पल. तर यापैकी इंडिगो हा जो कलर आहे ना तो मिसिंग आहे, तो या ठिकाणी असणार आहे इंडिगो कलर. ठीक आहे, तर आपलं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 1. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 9 आहे, choose the correct contracted form of the underline words in the given sentence. म्हणजे खालचा जो वाक्य आहे त्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म शोधायचा, कशासाठी? जो अंडरलाईन वर्ड आहे त्यासाठी. आणि अंडरलाईन वर्ड कोणता आहे? Am not. तर यासाठी साधारण आपण हा जो कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे ना हा वापरतो, अँट. ठीक आहे, आरंट चूक आहे, ॲम्ट चूक आहे, आणि हा जो आरंट आहे ना हा पण चूक आहे, बरोबर. तर अँट हा जो कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आपण इन्फॉर्मली ॲम not यासाठी वापरतो. प्रश्न 10वा पहा मित्रांनो, fill in the blank. France is dash dash या ठिकाणी युरोपियन कंट्री. या ठिकाणी आपल्याला काय शोधायचं आहे? अल्टरनेटिव्ह शोधायचं आहे, बरोबर. तर या ठिकाणी आपण अल्टरनेटिव्ह शोधायचं आहे खालच्या ऑप्शन मधून. तर आपण कोणतं आर्टिकल या ठिकाणी देणार? तर या ठिकाणी आपण ए हे आर्टिकल देऊया, ए, कारण याच्या सुरुवातीला, युरोपियनच्या सुरुवातीला जरी ई असला तरी त्याचा उच्चार आपण वाय सारखा करतो, युरोपियन है ना, वाय सारखा उच्चार करतो, म्हणून आपण ए हे आर्टिकल या ठिकाणी देऊया. मग करेक्ट ऑप्शन कोणतं असणार? ऑप्शन नंबर 3. ठीक आहे. पुढे, Observe the diagram carefully and find the answer from the alternatives. Fold the paper in the dash dash direction. म्हणजे आपल्याला काय करायचं, हे चित्र पाहायचं आणि त्याच्यावरून ठरवायचं की या ठिकाणी आपल्याला कोणता शब्द आपण लिहू शकतो. तर आपण या ठिकाणी जर पेपर पाहिला तर असा आपल्याला बाण दाखवला, म्हणजे आपल्याला वरच्या बाजूला हा पेपर काय करायचा, फोल्ड करायचा, त्याची घडी करायची. मग आपण काय काय लिहूया उत्तर? साऊथ लिहूया, अपवर्ड लिहूया, साऊथ वेस्ट लिहूया की डाऊनवर्ड लिहूया? तर या ठिकाणी साऊथ आणि साऊथ वेस्ट, ठीक आहे, हे तर का ऑप्शन नसणार आहेत, साऊथ किंवा साऊथ वेस्ट नसणार आहे, कारण त्या ठिकाणी दिशेचा काही संबंध येत नाहीये. तर डाऊनवर्ड किंवा अपवर्ड यापैकी असणार आहे. तर डाऊनवर्ड तर हे नाही आहे, कारण आपल्याला या बाणाची दिशा अशी वरच्या बाजूला दिसते, म्हणजेच उत्तर काय असणार आहे? अपवर्ड. हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढे पुढे पहा, प्रश्न 12वा पहा. Which of the following is permission? म्हणजे खालीलपैकी परमिशन कोणती? You are welcome, please come in, I drink water, don't make noise. यापैकी परमिशन कोणती? परमिशन म्हणजे काय, तर परवानगी. खालील वाक्यांपैकी परवानगी कोणती? You are welcome, तुमचं स्वागत आहे. प्लीज कम इन म्हणजे आतमध्ये या, आतमध्ये यायची परवानगी दिली. I drink water, मी पाणी पितो. Don't make noise म्हणजे आरडाओरडा करू नका, आवाज करू नका. तर यापैकी हे जे आहेत ना, हे तीन चुकीचे आहे. आणि प्लीज कम इन म्हणजे आतमध्ये यायची, शाळेमध्ये म्हणा, वर्गामध्ये म्हणा किंवा घरामध्ये म्हणा, याची परमिशन, परवानगी या ठिकाणी दिलेली दिसते. मग प्रश्न क्रमांक 12चा उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, पुढे चला. पुढे काय आहे? हे इन्स्ट्रक्शन दिलेत 13 ते 15साठी. ठीक आहे. Read the passage carefully and answer the following questions. हा जो पॅसेज आहे ना छोटासा, हा आपल्याला व्यवस्थित वाचायचा आहे. व्यवस्थित प्रश्न, हा पॅसेज वाचल्यानंतर आपल्याला या प्रश्नांची उत्तरे देता येतील. प्रश्न काय आहे पहा. What is must for student? What is must for student? तर आपण इथे जर पाहिलं तर a dictionary is must for student, बरोबर की नाही? A dictionary is must for student म्हणजे आपल्याला हे उत्तर देता येईल, अ डिक्शनरी, बरोबर. प्रश्न क्रमांक 13चं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न आहे, Find the opposite word for easy. तर इझीसाठी अपोजिट वर्ड खालीलपैकी कोणता असणार आहे पहा बरं. तर वीक असणार आहे की जस्ट असणार आहे, अक्रॉस की डिफिकल्ट? तर इझी म्हणजे सोपं आणि डिफिकल्ट म्हणजे अवघड. मग इझीचा अपोजिट वर्ड कोणता असणार? डिफिकल्टी, डिफिकल्ट, ऑप्शन नंबर 3.
पुढे कोणता प्रश्न पहा. Fill in the blank with correct alternatives. काय आहे? तर one can begin with dash dash and dash dash dictionaries. तर कोणतं असणार आहे? Simple attractive, simple difficult, must next, more आणि फ्रेट. तर आपण पाहूया आपल्या पॅसेजमध्ये. तर पॅसेजमध्ये काय दिलेलं आहे? You can begin with simple attractive dictionaries, बरोबर की नाही? अतिशय सोपं आहे. पहा बरं, हां, या ठिकाणी पहा, one can begin with simple and attractive dictionaries, बरोबर की नाही? मग हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, Match the correct instruction. तर आपल्याला काय करायचं? जोड्या लावायच्या. तर टर्न, क्लाइम्ब आणि गो. टर्न म्हणजे काय? वळणे. क्लाइम्ब म्हणजे चढणे. गो म्हणजे काय? गो म्हणजे जाणे, बरोबर की नाही? आता क्लाइम्ब म्हणजे चढणे. आपण चढतो कोणत्या बाजूला? वरच्या बाजूला चढतो की खालच्या बाजूला चढतो? आपण वरच्या बाजूला चढतो, म्हणजे साहजिकच दोनचं काय असणार आहे? ए. पहा बरं, दोनचं ए कुठे कुठे आहे? इथे आहे आणि इथे आहे. दोनचं ए इथे आहे, बरोबर. आता आपण टर्न काय करतो? टर्न लेफ्ट, टर्न लेफ्ट, बरोबर ना? टर्न लेफ्ट आणि go down, go down. Turn left म्हणजे एकचं बी, एकचं बी पहा बरं कुठे? एकचं बी इथे. आणि त्यानंतर गो डाऊन म्हणजे तीनचं सी, तीनचं सी या ठिकाणी. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कोणतं असणार? ऑप्शन नंबर 3, बरोबर. चला पुढे, Fill in the blanks, fill in the blanks. Joseph has a brand dash dash cycle. तर ब्रँड काय म्हणतो आपण? कशी सायकल आहे? Brand new, brand now, brand no की ब्रँड न्यू? तर ब्रँड न्यू, न्यू म्हणजे नवीन, ब्रँड न्यू, बरोबर. ब्रँड न्यू सायकल आहे. मग ऑप्शन नंबर 2 बरोबर उत्तर आहे. पुढे पहा बरं, Select the rhyming word for the correct action word from the given table. म्हणजे खालील जो टेबल दिलेला आहे ना, त्यामध्ये जो ॲक्शन वर्ड आहे त्याच्यासाठी आपल्याला काय शोधायचं आहे? एक रायमिंग वर्ड शोधायचा आहे. तर खालील जो टेबल आहे त्यामध्ये ॲक्शन वर्ड कोणता आहे बरं? हा टार आहे, फिन आहे, बीब आहे की डिग आहे? तर डिग म्हणजे खोदणे. डिग म्हणजे काय? खोदणे. हा ॲक्शन वर्ड आहे. टार म्हणजे काय? डांबर. फिन म्हणजे काय? जो आपण त्याला काय म्हणतो, जे मासे असतात ना, मासाचं जे कल्ले असतात त्याला फिन असं म्हटलं जातं. तर हे जे तीन आहेत ना, हे ॲक्शन वर्ड नाही आहेत. फक्त एकच शब्द असा आहे, DIG, dig, हा ॲक्शन वर्ड आहे. मग डिगचा किंवा डिगसाठी रायमिंग वर्ड कोणता खालीपैकी असणार आहे? तो असणार आहे फिग, बरोबर. प्रश्न क्रमांक 18चं उत्तर असणार 3, ऑप्शन नंबर 3. ओके, चला पुढे काय? Fill in the blank. Fill in the blank काय आहे पहा. Dash dash no my mobile is ringing, है ना. या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमधून एक शब्द निवडायचा आहे. ॲलास, ब्रेव, ओ, आउच. तर कोणता असणार आहे? ओ नो. आपण म्हणतो की नाही, oh no my mobile is ringing. मग या ठिकाणी असणार आहे ओ, ओ नो, बरोबर. हां, ओ नो, ऑप्शन नंबर 2.
त्यानंतर आहे 20, प्रश्न क्रमांक 20. Choose the correct ordinal number for the December. Ordinal number त्याला कशाला म्हणतो आपण? आपण म्हणतो की नाही, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, त्याला ऑर्डिनल नंबर असं म्हणतात. तर डिसेंबर हा कोणता महिना असतो? 12वा महिना असतो, बरोबर की नाही? कितवा महिना असतो? 12वा महिना असतो. तर 12साठी कोणता असणार आहे? स्पेलिंग पहा, ट्वेल्थ असणार आहे, ट्वेल्थ असणार आहे, 12 असणार आहे की ट्वेल्थ असणार आहे? तर जे ट्वेल्थचं जे करेक्ट स्पेलिंग आहे ना मित्रांनो, तर ते हे असणार आहे TWELFTH, TWELFTH, option number 3 हे बरोबर आहे. Find the shape of dice use in Ludo game from the given alternative. म्हणजे आपण जो लुडो खेळतो की ना लुडो, त्याच्यामध्ये जो डाईस आपण वापरतो त्याचा शेप कसा असतो? क्युबॉइड असतो, क्यूब असतो, कोन असतो की स्क्वेअर असतो? तर तो जो शेप असतो ना अशा प्रकारचा आहे ना, त्याला आपण क्युबॉइड म्हणतो. भरीव, भरीव है ना, भरीव जो असतो ना त्याला आपण क्युबॉइड असं म्हणतो, बरोबर. आपण लुडो खेळतो ना त्या. ठीक आहे, पुढे काय आहे? 21वा प्रश्न, नंतर प्रश्न क्रमांक 22. पहा बरं, प्रश्न क्रमांक 22 मध्ये काय आहे? Look at the chart and find the correct option. Leg, इथे लेग दिलं, लेग म्हणजे काय आपण त्याला पाय म्हणतो, आपला पाय, आणि पायाचे हे काय आहेत भाग, बरोबर. तर इथे पण एक पायाचा भाग असणार आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. हिल, हिल म्हणजे काय? हिल म्हणजे टाच, बरोबर की नाही? हिल म्हणजे टाच. नी म्हणजे काय? नी म्हणजे गुडघा. त्यानंतर थाय, थाय म्हणजे मांडी. तर हे जे आहेत ना हे पायाचे भाग आहेत. मग खालीलपैकी कोणता पायाचा भाग आहे बरं? फिस्ट आहे, जॉ आहे, स्टमक आहे की टोज आहे? तर खालीलपैकी जो भाग आहे ना पायाचा तो टोज आहे, टोज, बरोबर नाही? स्टमक म्हणजे पोट, जॉ म्हणजे काय जबडा वगैरे हे आहेत. परंतु टोज जो हा भाग आहे ना त्याला आपण काय म्हणतो? जे पायाची बोट असतात ना त्याला आपण टोज म्हणतो. म्हणजे खालील जे ऑप्शन दिलेले आहेत ना त्यापैकी फक्त एकच असा जो पार्ट आहे ना तो काय आहे, पायाचा भाग आहे. तर फिस्टच पाहिलं तर फिस्ट म्हणजे आपण त्याला मूठ म्हणतो आहे ना, हाताची मूठ. मग हाताची मूठ ही पायाला नसते. मग काय उत्तर असणार आहे? ऑप्शन नंबर 4, बरोबर. पुढे पहा बरं 23, प्रश्न क्रमांक 23 पहा बरं. How will Salim greet Vandana on her birthday? म्हणजे हा जो सलीम आहे ना तो ग्रीट करेल. ग्रीट करणे म्हणजे काय? अभिनंदन करणे, ठीक आहे. कशाला? वंदनाला तिच्या बर्थडेवरती, तिचा बर्थडे आहे आणि मग सलीम तिला कसं बरं ग्रीट करेल? तर हॅपी बर्थडे म्हणेल की बेस्ट ऑफ लक म्हणेल, कॉंग्रॅच्युलेशन म्हणेल की रेस्ट इन पीस म्हणेल?
कसं म्हणेल बरं? तर किती सोपं आहे बरं. पहा बरं, हॅपी बर्थडे तो तिला म्हणणार आहे. बेस्ट ऑफ लक कधी आपण म्हणतो? परीक्षेला जाताना म्हणतो. कॉंग्रॅच्युलेशन कधी म्हणतो? एखादी वस्तू आणली किंवा तो परीक्षेत पास झाला तर म्हणतो. रेस्ट इन पीस कधी म्हटलं जातं? तर एखाद्याचा मृत्यू जर झाला तर त्याला रेस्ट इन पीस असं म्हटलं जातं. परंतु इथे तिचा बर्थडे वंदनाचा आहे की नाही, मग तिला काय म्हणणार? हॅपी बर्थडे वंदना. मग ऑप्शन नंबर पहिला बरोबर असणार आहे. पुढे पहा बरं काय आहे ऑप्शन नंबर, प्रश्न क्रमांक आहे 24, सॉल्व the riddle. एक रिडल आहे ती आपल्याला शोधायची. रिडल म्हणजे काय? एक कोड आहे ते आपल्याला शोधायचं आहे. I can help you to heat. मी तुम्हाला मदत करतो. कशासाठी? गरम करण्यासाठी, बरोबर. हीट म्हणजे काय? गरम, उष्णता, उष्णता, बरोबर ना. उष्ण करण्यासाठी मी तुम्हाला काय करतो? मदत करतो. I can cook different types of food. मी वेगवेगळ्या प्रकारचं अन्न किंवा डिशेस बनवू शकतो, बरोबर की नाही? वेगवेगळ्या प्रकारचं अन्न बनवू शकतो. हू I am, तर मी कोण आहे? पहा बरं, मी मायक्रोवेव्ह आहे की ब्लेंडर आहे, रेफ्रिजरेटर आहे की चिमणी आहे? सांगा बरं कोण आहे? मायक्रोवेव्ह म्हणजे काय? आपण त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. ब्लेंडर म्हणजे काय? ते दही वगैरे ताक वगैरे घुसळण्यासाठी जे यंत्र असतं की नाही त्याला ब्लेंडर म्हणतात. रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीज, आणि चिमणी म्हणजे काय? घरातला जो धूर वगैरे आहे ना ते बाहेर करण्यासाठी जे यंत्र असतं की नाही त्याला चिमणी म्हटलं जातं. मग आपल्याला उष्णता कोण देतं या खालच्या ऑप्शनपैकी, किंवा अन्न कोण बनवतं? ते आहे मायक्रोवेव्ह, बरोबर. मायक्रोवेव्ह आपल्याला अन्न बनवून देतं. मग या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 1. ठीक आहे. पहा बरं 25वा प्रश्न. 25व्या प्रश्नामध्ये arrange the number to make meaningful word. Okay, म्हणजे आपल्याला काय करायचंय, हे जे अक्षर आहेत ना त्याला व्यवस्थित अरेंज करायचे, जेणेकरून एक मिनिंगफुल अर्थपूर्ण असा शब्द बनेल. आणि ते जर बनवलं तर आपला तो सिक्वेन्स कसा असणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर आपण व्यवस्थित पाहायचं की या शब्दांमधून, या अक्षरांमधून कोणता शब्द बनू शकतो. तर आपण जर बारकाईने पाहिलं ना तर याच्यातून डायनोसॉर बनू शकतो. काय बनू शकतो? डायनोसॉर. डायनोसॉरमध्ये पहिला काय असणार आहे? पहिला असणार आहे डी, बरोबर की नाही? हा झाला डी. डी कशामध्ये आहे पहा बरं, डी पहिला डी कुठे? इथे, सॉरी डी चौथा आहे ना, चौथा डी. मग इथे आहे डी, बरोबर की नाही? तर डायनासोरचं स्पेलिंग काय असतं? DINO, बरोबर की नाही? DINO. त्यानंतर आहे DI, I म्हणजे 2. आता हा 2 कुठे कुठे आहे? इथे पण आहे, इथे पण आहे, बरोबर की नाही? आता कसं चाललंय पहा. त्यानंतर DINO, त्यानंतर आहे एन. एन कुठे पहा बरं? एन पहिला, इथे पण पहिला एन आहे, इथे पण पहिला. किती कन्फ्युजन आहे पहा, है ना. त्यानंतर आहे ओ, ओ, बरोबर की नाही? डायनो, एन ओ कुठे पहा बरं? ओ इथे, ओ तिसरा, ओ तिसरा पहा बरं, इथे पाचवा आहे म्हणजे चुकलं, बरोबर की नाही? इथे हे बरोबर सापडलं की नाही उत्तर, हे पाहायची पण गरज नाही.
सापडले की नाही उत्तर? हे पण पाहायची आपल्याला गरज नाही. या ठिकाणी आपलं कन्फर्म झालं की हेच उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 2. आता तुम्ही पहा, तुम्ही मला आहे ना काय करा, ऑप्शनमधून कॉमेंट करा आणि सांगा बरं डायनासोरचं स्पेलिंग काय आहे. हां, लगेच मला काय करा, व्हिडिओ पाहिला की लगेच काय करायचं, मला कॉमेंट करायची डायनासोरचं स्पेलिंग पुढे काय आहे, इकडे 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 काय स्पेलिंग, ते मला कॉमेंट करायची. ठीक आहे, आपण काय करूया, असेच व्हिडिओ बनवूया या चॅनलवरती. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही जी प्रश्नपत्रिका आहे ना या ठिकाणी आपली संपलेली आहे, कारण 25 प्रश्न संपले की नाही, हो की नाही, 25 प्रश्न संपले. ही प्रश्नपत्रिका आपली इंग्लिश विषयाची संपलेली आहे. ठीक आहे, चला.